आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज आज आनंद होतो शिवसेनेत प्रवेश केल्यावर कारण बरेच दिवस बरेच वर्ष आदरणीय उद्धव साहेबांच्या कामाचा मी खरोखर फॅन होतो आणि आज खरोखर या परिवारामध्ये मला सामील होण्याची संधी मिळाली खरोखर मी भाग्यवान समजतो सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी उभारता निश्चित झालेली आहे अशा नियोजन तो संपूर्ण मेसेज उद्धव साहेबांनी त्यांच्या भाषणातून दिलेला आहे मग मी त्यावर जास्त काही बोलणार ना नाही का पण येणाऱ्या काळामध्ये हे तुम्हाला सर्वांना दोन ते तीन तीन दिवसात महाविकास आघाडीची यादी जाहीर होईल आणि त्यातनं आपले पूर्ण स्पष्ट होईल सगळ्या गोष्टी ते मी त्याबद्दल काही बोलू शकत नाही समोर कोण येणार आहे काय होणार आहे याविषयी मी काही सांगू शकत नाही पण मी मैदानात आहे हे शंभर टक्के त्याविषयी मी काहीच बोलू शकत नाही कारण काय आजपर्यंत खर अजून उमेदवार घोषित झालेले नाहीत म्हणजे आमच्या सांगली नाही संपूर्ण महाराष्ट्रातले असतील महायुतीची उमेदवार कशी झाली नाही त्यामुळे मी काही त्याविषयी बोलू शकत नाही आपली उमेदवारी निश्चित झाली आहे काय वाटतं किती मतांनी विजय आपला होईल असा मी आकड्यात सांगणार नाही तुम्हाला पण मी मग सांगितलं महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला निकाल हा सांगली जिल्ह्याचा सा माझ्या विजयाचा आणि शिवसेनेच्या विजयाचा त्याचबरोबर महाविकास आघाडीचे उमेदवार असेल मला कधीपासून लागणार आणि कशा प्रकारे मला कधीपासून गेली दोन वर्षे झालं जवळजवळ दोनशे ते सव्वा दोनशे किलोमीटरचा माझा मतदारसंघ आहे पण प्रत्येक गावामध्ये कुठलंही गाव राहिलेलं नाही की ज्या गावामध्ये मी गेलेलं नाही असे दोन ते तीन वेळा मी ह्या दीड ते दोन वर्षात सामाजिक क्षेत्रात असेल क्रीडा क्षेत्रात असेल अशा प्रत्येक गोष्टी घेऊन मी रक्तदान आर्मीसाठी रक्तदान हा एक वेगळा प्रयोग घेऊन प्रत्येक गावागावामध्ये गेलो पण आजपर्यंत आर्मीसाठी रक्तदान कोणी केलेलं नाही गोवन संवर्धन म्हणून बैलगाडी स्पर्धा असतील किंवा मा, माझ्या कुस्ती क्षेत्रातले तालमीचा विषय असेल हे अनेक विषय सामाजिक विषय घेऊन मी प्र मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये गेलेलो आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्या प्रतिसादाच्या जोरावर मी आज इथं ठामपणे सांगू शकतो हो की महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला निकाल हा सांगली जिल्ह्यातच लागणार कुस्तीची मैदान कुस्तीचे अनेक मैदान मारलेलं आहेत पहिलं राजकीय मैदान होतं यामध्ये तीन कुस्ती मैदानाचा विश्वास ह्यापूर्वी मी सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक दोन हजार सात साली निवडून आलेलं आहे त्यावेळी वयाच्या बावीसाव्या वर्षी मी माझं स्वतःचं मतदान स्वतःला करून समोर तीस वर्ष निवडून येणाऱ्या उमेदवाराला अवघ्या हो दहा मताने पराभूत केलं आहे त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन आहे अगदी ज्या वयात बघायला मिळत नाही त्या वयात मी ती पदं भोगलेली आहेत त्यामुळे मला ह्या गोष्टी काही नवीन आहेत राजकारणातलं असेल किंवा कुस्तीतलं मैदान असेल प्रत्येक वेळी मी मारत आलो आणि इथून पुढे पण मारणार आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा